निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती मला माहिती नाही आदरणीय दादा आपल्या कळवणे कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन, दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेल मध्ये टाकील मी तुला सांगतोय विश्वासनी सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासनी सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल हे काय चाललंय बावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा कोण वीस जण येडीए काय रे म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही नायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं तुमचे काय बापाची आहे काय मार्केट कमिटी का माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही माझ्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची हमाल मपाडीचे किती दिवस झाले बा तुम्ही काय करणार हजामती करता येईक हे एक महिना नाही ना, दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवतोय माने रवींद्राय तुझी उधारी आहे का उधारी आहे डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा माल होते मला कुणाकुणाची उधारी येते दाखव मागच्या खरेदी विक्री संघ असा अडचणीत आला उडाऱ्यांची उधारी झाली एखादी भरली नाही त्याचे एकशे एक प्रकरण करावे लागेल सर्वसामान्य माणसाकरता सांगा यादव त्याचे पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाचे किती किती उदाहरणे मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव का कारखान्याच्या तिथं पण कुणाची उदारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा खरेदी छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही दे राठोडे दे तुमचं काम नाही मला परंतु मार्केट कमिटीचे सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर जे त्यांना सांगा दादा कामधारा दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाही तर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती बुधवारी वसूल केली काही पण त्याच्या मागे भोंगायला नाही तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता आता बारामतीकरांतरचा करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर ते मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध मार्केट ना मी एवढा आवाज मारतोय तुम्ही कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनी सांगितलं इतके दिवस काय मी झोपा काढल्या काय होणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकाला भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलातनं काय केले तू करोड रुपये बी देतोय मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो काय सुंदर मार्केट कमिटी चालू आम्ही मात्र आणतोय पैसा तुम्ही करताय कोणाला यायचं नाही भुसार फळी बाज, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेस मधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवलाय तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्व भांडवालोतून एकही काम केलं नाही हे जरा जवळ ठेवले पुढच्या ट्रिपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो अँटी चेंबर मध्ये तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज ऐकत मिळते ना न सांगता मिळते ना शंभर कोटी रुपये मिळालेत तुम्हाला कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले मिळाले ना एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे एकशे एकोणपन्नास बघा एकशे एकोणपन्नास कोटी आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती खर्च वाजा जाता खर्च वाजा जाता एक कोटी बिके हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्ष लागले असते काय यांना लाज लज्जा शरम कुणाला लोकांना वाटतं बा अजित पवार कुणाच्या समोर करतोय का करणार नाही मी ज्या उद्देशाने दिले त्या उद्देश सफल करायला नको त्यांची जबाबदारी नाही का तरी आपण पाहिजे संस्था आहेत ना बारामती बँक खरेदी संघ दूध संघ मार्केट कमिटी नाही काटकर आता रिटायर झालेत मी त्यांना विचारतो उद्या काटकरांना म्हणून मी सात वाजता माझी पहिले सहाला नको त्यांना सातला भेटवून मार्केट कमिटीमध्ये पण विश्वास मी तुम्हाला पुन्हा सांगतो अरविंद जगताप तुलाही सांगतो बाकीच्या सगळ्या संचालक कोणाला सांगतो कुठंही तुमच्याकडनं चुकवून देऊ नका मी सोडणार नाही मी तुमच्यावर कुठल्याही मक्केसीत दाखल करेन फ्रॉडच्या आणि सगळं वसूल करेन तुमच्याकडनं चुकवून देऊ नका या पद्धतीनं आपण पुढे जाऊ आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा नावलौकिक महाराष्ट्रातील नंबर एक ची मार्केट कमिटी म्हणून वाढवण्याच्या करता प्रयत्नशील राहू